नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूरमध्ये गायरान जमिनीवर हल्लाबोल, पोलीस बंदोबस्तात झोपड्या जमीनदोस्त, उभ्या पिकावरही नांगर, 9 कुटुंबांपैकी 6 घरकुलात स्थायिक. लातूर रस्त्यावरील डम्पिंग ग्राउंडसमोरील शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमण शुक्रवारी प्रशासनाने अक्षरशः उखडून टाकले. पोलिसांच्या कडक बंदोबस्तात जेसीबी गरजल्या, झोपड्या कोसळल्या आणि शेतातील उभ्या पिकांवर नांगर फिरला. न्यायालयाच्या आदेशानुसार झालेल्या कारवाईमध्ये 9 कुटुंबांचे अतिक्रमण हटवण्यात आले. मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद, तहसील विभाग आणि गंगापूर पोलीस ठाण्याचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. 6 कुटुंबांना तात्काळ घरकुल संकुलातील घरे मिळाली, तर 3 कुटुंबांनी पिके काढण्यासाठी वेळ मागत घरे स्वीकारण्यास नकार दिला. अखेर प्रशासनाने पिकांसह अतिक्रमण हटवलंय. या कारवाईमध्ये 9 कुटुंबांच्या झोपड्या जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आल्यात. मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद, तहसील विभाग आणि गंगापूर पोलीस ठाण्याचा मोठा फौजफाटा उपस्थित होता. मागण्या आणि चर्चा. अतिक्रमण हटवण्यापूर्वी प्रशासनाने अतिक्रमणधारकांशी अनेक बैठका घेऊन चर्चा केली आहे. अतिक्रमणधारकांनी 2-3 एकर जमीन आणि मोफत घरे देण्याची मागणी केली होती. प्रशासनाने घरकुल संकुलातील घरे देण्याचं मान्य केलं, मात्र जमीन देण्याची मागणी अमान्य केल्यानं अतिक्रमणधारकांनी सहकार्य करण्यास नकार दिला. घरकुल संकुलात 6 कुटुंबे. कारवाईनंतर 6 कुटुंबांनी प्रशासनाच्या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद देत घरकुल संकुलातील घरांचा ताबा स्वीकारलाय. उर्वरित 3 कुटुंबांनी पिके काढण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली आहे. सहकार्य न झाल्यानं पिकांसह अतिक्रमण हटवण्यात आलंय. सूर्यवार्ता न्यूज, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.